नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. हळदीला नऊ हजार रुपयाचा हमीभाव, हिमाचल सरकारचा मोठा निर्णय. राज्यात गारपिटीची तर मुंबईत मुसळधारेची शक्यता, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याला पावसाचा इशारा. परभणीतील शेतकऱ्यांचे काढणी पश्चात पीक विम्याचे वाटप रेखाडले. छत्रपती संभाजीनगर शहर परिसरात वादळासह जोरदार पाऊस. छत्रपती संभाजीनगरमध्ये पीएम सूर्यघर योजनेचा पंधरा हजार ग्राहकांना लाभ. खानदेशात गारपीट, वादळी पावसामुळे केळी जमिनीदोस्त, पशुधनाचीही हानी. कोल्हापुरात कृषीचे भरारी पथक, तक्रार निवारण कक्ष स्थापन. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव परिसरात वादळामुळे फळबागांसह पिकांचे नुकसान. वादळी वारे, मान्सूनपूर्व पाऊस, गारपिटीने नाशिकमध्ये दानादान. भीमाशंकर साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांच्या खात्यात उर्वरित एफ आर पी जमा. पुणे जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाच्या तुरळक सरी. खानदेशात सरळ कापूस वाणाची मागणी अधिक राहणार. सौर ऊर्जा उपकेंद्राची कामे लवकर करा, परभणी पालकमंत्र्यांकडून सूचना. शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावे, कृषी विभागाकडून आवाहन. खानदेशात भुईमुग कांदा काढणी सुरूच, उशिरा पेरणीचा परिणाम. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात पाणी टंचाई. खानदेशात शेती मशागतीला वेग, मजूर टंचाईचा फटका. बोगस बियाणे खते लिंकिंगला आळा घाला, काळा बाजार होणार नाही, शेतकऱ्यांना त्रास होणार नाही याकडे लक्ष द्या, अकोला कृषी विभागाचे आवाहन. नमोच्या वाढीव हप्त्यावर फुली, राज्य सरकारचा निर्णय. नमो शेतकरी महासन्मान योजनेत शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाची वाढ देण्याचे आश्वासन आता मागे घेण्यात आले आहे. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.